त्यांचं आत्ता आपण रानातून आलो, त्यानंतर आठला लाईट जाते, आठ साडेआठ झालेले. त्यानंतर आता आपण तिकडं वरती आलं तर आपल्याला आता प्लास्टरला पाणी मारते. त्यानंतर बघू शकते नळी आपण जाऊन आतमध्ये घेऊन गेले तेवढी आता आपल्याला वर घेऊन जाय. सिंगल ब्लूची लाईट आली. त्यानंतर सबस्टेशनला आपण आत्ता फोन केला, तीन दोन मिनटामध्ये लाईट नाही. बघू शकतो लाईट आली. त्यानंतर आता आपण मोटर चालू करून त्यानंतर पाणी मारायचं आहे. आता आता खाली मारून घेऊ आधी एवढं हॉल आणि ते एवढं, मग नंतर आपल्या वरती जायचं आहे मारायला पाणी. त्यानंतर रानामध्ये आलं. त्यानंतर आता आपल्याला एवढे टमाटे आपलं उपटून घ्यायचे. त्यानंतर सगळे आपल्याला एवढे बांबून तारी काढून घ्यायचे आता. त्यानंतर आता आपण आलेलो रानात, त्यात आता एक सरी आपण टोमॅटो उपटले. त्यानंतर अजून एक चार पाच सरी आहे तिकडे उपटाय, तेवढे आपल्याला उपटून घ्यायचे. त्यानंतर अजून तिकडे समोर कापायचे पण काहीतरी राहील, तेवढे आपल्याला कापून घ्यायचे. मित्रांनो, या दुपारचं जेवण करायला. त्यानंतर आता आपण सगळं तोडले. त्यानंतर आले शाळे लिकेज काढायला तिकडे तिकडे लिकेजवाल्याकडे जायचं आपण. बघू शकता त्यानंतर मित्रांनो, त्यानंतर आलो गावामध्ये. त्यानंतर आता आपण टेल पीस घेतलेला एवढा. आता टेल पीस घेऊन आपण चाललो रानामध्ये. त्यानंतर आपली पाईपलाईन ट्रॅक्टरवाले नाही बाहेर मोडून टाकलं, तेवढं आपल्याला लिकेज काढायचं आहे आता. बघू शकतो त्यानंतर आपण आलो. त्यानंतर आता एवढं पाचर आपल्याला तिकडे घेऊन जायचं. त्यानंतर आता पाईप आपल्याला जाळून एल्बोमध्ये बसायचं. त्यानंतर थोडासा आता आंधूळ का पाईप आहे, त्याच्यामुळे आपण आता एवढं पाचर घेऊन तिकडं चाललो. तेवढं गवळमध्ये आपल्याला टाकून काडीपेटी जाळ करायचं. त्यानंतर आपल्याला चेक करायचं, तेवढं आपल्याला त्याला बसून द्यायचं. बघू शकतो ना, आलेलो घरी. त्यांना आपल्याला आता हातपाय धुवायचे. नंतर मम्मीला दरवाजा उघडायचा. मम्मी उघड दरवाजा. हा कच्चा. बघू शकतो.